आवाज येतोय का एकदा चेक करा. चला आवाज चेक करा एक वेळेस. ओके, चला हा, तर पहा या अगोदर आपण यामध्ये कुठपर्यंत आपल्या आकृत्या झाल्या त्या पाहूया आपण, त्याच्या पुढील आकृती आपण घेणार आहोत. ठीक आहे, तर आपले जवळजवळ एकतीस या ठिकाणी आकृत्या झालेल्या आहेत, पण आज बत्तीस नंबरची आकृती पाहणार आहोत. ठीक आहे, तर बत्तीस नंबरची आकृती स्क्रीनवर या ठिकाणी तुम्हाला दिसतेय. या ठिकाणी तुम्हाला सोडवण्यासाठी वीस सेकंदाचा वेळ दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी प्रश्नाचे उत्तर कमेंट करत राहा, जेणेकरून मलाही समजेल की तुम्ही प्रश्न सोडवत आहेत की नाही. ठीक आहे, चला सोडवा, सोडवत चला. ठीक आहे, तुमचा या ठिकाणी वेळ काय झालेला आहे, संपलेला आहे. आपण आता याचं उत्तर पाहूया. तर पहा या ठिकाणी हा जो बाण, बाणाचे जे टोक वरच्या बाजूला आहे, तर पहा या ठिकाणी एक्स आणि वाय ऍक्सिस या बाजूला आहे, म्हणजे आपल्याला ही आकृती या ठिकाणी करावं लागणार आहे अशा पद्धतीने. म्हणजे हा टोक वरी आहे तर खालच्या बाजूला. ऑप्शन क्रमांक एक कॅन्सल, दोन मध्ये दिसतो, तीन कॅन्सल, चार कॅन्सल. म्हणजे याचं उत्तर आपलं नक्की उत्तर काय असणार आहे, तर ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर आपलं अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, समजते का? ठीक आहे, चला आता पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक तेहतीस हा प्रश्न सोडवण्यासाठी परत तुम्हाला या ठिकाणी तुमचा वेळ सुरू झालेला आहे. प्रश्न सोडवा, कमेंट करा, जेणेकरून माझ्याही लक्षात येईल की तुम्ही प्रश्न सोडवत आहेत का. ठीक आहे, सोडवा पटपट, प्रश्न सोडवत चला. चला, या ठिकाणी तुमचा वेळ संपत आलेला आहे आणि तुमचा वेळ या ठिकाणी संपलेला आहे. आता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सांगतोय मी, लक्ष द्या. तर डावी बाजू कुठं जाते, उजवीकडे, म्हणजे हा बाण या ठिकाणी इथे आहे. ठीक आहे, इथे पण आहे, त्यानंतर इथे नाही आणि इथे नाही, म्हणजे हे दोन ऑप्शन या ठिकाणी आपले काय झाले, कॅन्सल झालेले आहेत. ठीक आहे, दोन ऑप्शन कॅन्सल झाले. पुढे आता हा या ठिकाणी उजव्या बाजूला आहे, तिकडे डाव्या बाजूला, इथे आहे, इथं पण आहे. ठीक आहे, त्यानंतर हा उजव्या बाजूला आहे तर डाव्या बाजूला, इथे नाहीये, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल. ऑप्शन क्रमांक एक, ज्यांनी ज्यांनी ऑप्शन क्रमांक एक उत्तर दिले त्या सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक चौतीस. चला तुमचा या ठिकाणी वेळ सुरू झालेला आहे, सोडवा आणि कमेंट करा. ठीक आहे, चला चला पहा या ठिकाणी वेळ तुमचा संपलेला आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी याचं उत्तर असणार आहे तर ते पाहूया आपण. आता ही जी आकृती आहे या आकृतीचं जे या ठिकाणी एक दोन तीन तीन पाने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर प्रत्येक आकृतीमध्ये या ठिकाणी तीन तीनच आपल्याला पानं पाहायला मिळत आहेत. ठीक आहे, तर आपण काय करायचं, आकृतीचा डावा भाग जो भाग आहे तो उजवीकडे जातो आणि उजवा भाग डावीकडे जातो, हे आपल्याला या ठिकाणी माहिती आहे. ठीक आहे, तर आता ही जी मधली रेष दिसते आपल्याला क्रॉस लाईन, कुठली ही क्रॉस लाईन जी दिसते आपल्याला इथली, म्हणजे ही अशी झालेली, ती आता उजव्या बाजूला आहे तर इकडं कुठे येणार आहे, डाव्या बाजूला. आता डाव्या बाजूला जाताना हे जे वरचा भाग बाहेर आहे तर इथं बाहेर हा भाग काय केलेला आहे, मध्यभागी केला आहे, म्हणजे ऑप्शन एक या ठिकाणी आपलं काय आहे, कॅन्सल उत्तर असणार आहे. पुढे बी मध्ये हा पहा इथे भाग आहे, ठीक आहे, सी मध्ये कॅन्सल होईल आणि डी मध्ये पण आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, आता हे झालं. आता पुढे आणखीन काय पाहायचं तर ही आकृती पहा या ठिकाणी कशा पद्धतीने आहे, तर ही इथं अशा पद्धतीची आकृती आहे. तर या ठिकाणी तीन आपलं सॉरी चार आणि दोनचं जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी आपल्याला दोन नंबरचं हे उत्तर अगदी बरोबर येत आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी दोन नंबरचं उत्तर यावं लागणार. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पस्तीस. पस्तीस नंबरचा प्रश्न सोडवण्यासाठी तुमचा वेळ या ठिकाणी सुरू झालेला आहे. प्रश्न सोडवा, उत्तर कमेंट करा. ठीक आहे, चला सोडवा, सोडवत चला या ठिकाणी.
सतरा, अठरा, एकोणवीस आणि वीस. पहा या ठिकाणी तुमचा वेळ संपलेला आहे. आता याचं उत्तर आपण पाहूया काय येते. ठीक आहे, पहा नीट लक्ष द्या. आता या ठिकाणी हा जो पी आहे कुठला, हा पी कोणत्या साईडला आहे, डाव्या बाजूला आहे. तो कुठल्या बाजूला जाईल, उजव्या बाजूला. पण तुम्हाला सांगितले पी असा आहे. ठीक आहे, तर हा पी जर आपण या ठिकाणी जर पाहिला तर असा होईल. ठीक आहे, म्हणजे ही बाजू या ठिकाणी जाणार आहे. तर कुठे कुठे आहे असा पी, इथं तर जशास तसा आहे, म्हणजे ऑप्शन एक कॅन्सल झाला. दोन मध्ये पी जशास तसा आहे, म्हणजे ऑप्शन दोन पण कॅन्सल झाला. तीन किंवा चार आपलं उत्तर येणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी हा त्रिकोण पाहूया आपण. आता हा त्रिकोण कोणत्या बाजूला आहे, उजव्या, म्हणजे जाणार कोणत्या, डाव्या बाजूला. तर डाव्या बाजूला त्रिकोण असणाऱ्या तीन आणि चार आहेत, पण हे जो त्रिकोण आहे असा बरोबर आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक याचं उत्तर तीन हे उत्तर आपलं अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, ज्यांचं आलंय त्यांचं एकदम उत्तर तीन नंबरचं बरोबर आहे. नेक्स्ट पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक छत्तीस. तुमचा वेळ या ठिकाणी स्टार्ट झालेला आहे, सोडवा, कमेंट करत राहा. चला ओके, चला ज्यांचं ज्यांचं उत्तर बरोबर आलंय त्यांचे या ठिकाणी अभिनंदन, आणि ज्यांचं चुकलंय त्यांनी पुन्हा एकदा प्रयत्न करत राहा. चला या ठिकाणी आपला वेळ संपलेला आहे. आता याचं उत्तर आपण चेक करूया काय येते तर. तर लक्षात घ्या, हा या ठिकाणी हा जो पक्षासारखा चिन्ह आहे तर याच्या चोंचेचा विचार करा. कशाचा, याची जी चोंच दिलेली आहे त्या चोंच दिलेल्याचा ह्याचा विचार करा. ही आहे या ठिकाणी खालच्या बाजूला, तर या ठिकाणी ही चोंच जाईल या बाजूला, म्हणजे इथे जाणार आहे. ऑप्शन एक मध्ये आणि आपल्याला दोन मध्ये पाहायला मिळते, तीन आणि चार आपलं कॅन्सल झालेले उत्तर. ठीक आहे, चेक करत राहा तुमचे उत्तर बरोबर येत आहेत का. आता पुढे काय करायचं, हा जो इथला पार्ट आहे तर हा पहा या ठिकाणी अशा पद्धतीने आहे, या पार्ट इथं चेंजेस आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक उत्तर ज्यांनी ज्यांनी दिलंय त्या सर्वांचं उत्तर कसं आहे, अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला खूप छान पद्धतीने उत्तर या ठिकाणी तुम्ही देत आहात. चला आता पुढील प्रश्न आहे सदोतीस नंबरचा. परत तुमचा वेळ या ठिकाणी सुरू झालेला आहे, प्रश्न सोडवा, कमेंट करत राहा. ठीक आहे, सदोतीस नंबरचा प्रश्न चालू आहे आपला. चला हा, आणि प्रश्न जे आहे तर प्रश्नाचं प्रश्न कितव्या क्रमांकाचा आहे त्याचा ऑप्शन पुढे टाकत चला, म्हणजे लक्षात येईल आपल्याला. ओके चला छान. आता या ठिकाणी आपला या प्रश्नाचा वेळ संपलेला आहे, थांबूया आपण. आता आपण याचं उत्तर पाहूया नेमकं येते काय. चला तर आता लक्ष द्या इथं, पहा या ठिकाणी आता हा जो एक्स आणि वाय ऍक्सिस आपल्याला खालच्या बाजूला आलेला आहे, म्हणजे ही आकृती आपल्याला या ठिकाणी कशात प्रतिमा पाहायची आहे, तर आरशातील न पाहता पाण्यातील प्रतिमा या ठिकाणी आपल्याला पाहायची आहे. आपण काय करणार, तर हा जो भाग आहे हा कुठे जाणार आहे, वरच्या बाजूला. तर वरच्या बाजूला आणि ही अशी जी रेष आहे डी, तर म्हणजे ही डी जर आपण पाण्यातील प्रतिबिंब पाहिलं तर या ठिकाणी डीचं या ठिकाणी काय होत असते, या ठिकाणी डीच असाच राहील. ठीक आहे, तर आपल्याला असं ऑप्शन मध्ये कुठे कुठे दिसतंय, तर ऑप्शन एक मध्ये आहे, दोन या ठिकाणी चूक होईल आपला, तीन मध्ये आहे आणि चार मध्ये पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे, आता तीनचा जर विचार केला तर तीन जशाच तसे राहतात. आता सात, हे जे सात आहे या सातला आपण पाहूया तर कसे होतील सात, हे पहा सातला जर आपण निरीक्षण केलं तर हे असे सात होतील. ठीक आहे, लक्षात येईल का? म्हणजे असे सात आपल्याला कुठे कुठे पाहायला मिळतात, पहा या ठिकाणी सात फक्त असे दिलेले आहेत ना, तर हे असे सात होतील. आता आपल्याला ऑप्शन मध्ये कुठे कुठे पाहायला मिळते, तीन मध्ये पाहायला मिळेल आणि ऑप्शन क्रमांक एक मध्ये मिळेल. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार हे आपला कॅन्सल झालेला आहे. ठीक आहे, चला आता पुढे काय करायचं, त्याच्यानंतर पाहिजेत आपल्याला पाच, पाच कसे दिसतील, हे पहा पाच असे आहेत, बरोबर आहे. तर या ठिकाणी पाच आपल्याला असे दिसतील, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन मध्ये नाहीये, आपल्याला ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर याचं बरोबर आहे. ज्यांनी एक नंबरचा उत्तर दिले त्या सर्वांचं उत्तर चालू आहे. ठीक आहे, ओके, चला सर्वांचं उत्तर ज्यांचा एक नंबर आहे त्यांचा बरोबर आहे. चला आता या ठिकाणी गणेश नाव आलेलं आहे, याच्यातील तुम्ही उत्तर कमेंट करत राहा, प्रश्न क्रमांक आणि त्या नंबरचं ऑप्शन जे आहे ते कमेंट करा. चला ओके, चला बारा तेरा सेकंद झालेले तुमचे. चला तुमचा या ठिकाणी वेळ संपलेला आहे. आता याचं उत्तर आपण पाहूया काय येते ते या नावाचं. ठीक आहे, तर आता इकडे लक्ष द्या, हे जे ग आहे ते आपल्याला कोणत्या बाजूला येतं, डाव्या बाजूला, आणि ते उजव्या बाजूला जाणार आहे. कुठे कुठे उजव्या बाजूला आहे पहा, एक मध्ये पाहायला मिळेल, दोन कॅन्सल होईल, तीन कॅन्सल होईल, इथं पण आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर एक किंवा चार येणार आहे. हे आता असे तुम्ही ऑप्शन कॅन्सल करत राहा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, ओके, पहा ऑप्शन क्रमांक डी वर उत्तर आलेलं आहे अडोतीस. बघूया आपण आता काय येते ते. ठीक आहे, आता पुढे काय करणार आपण, त्यानंतर हे जे श आहे श पाहूया.
ठीक आहे, आता शे एकदम उजव्या बाजूला आहे म्हणजे येणार कुठं, डाव्या बाजूला. आता पहा इथं जर असा काना दिलेला असता तर हे उत्तर आलं असतं, म्हणजे इथं दिलेलं नाही म्हणून हे कॅन्सल. ऑप्शन क्रमांक डी, ज्यांनी ऑप्शन क्रमांक डी दिले त्या सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणचाळीस. तुमचा वेळ या ठिकाणी सुरू झालेला आहे. चला सोडवा, कमेंट करत राहा. चला ओके, चला चला बरोबर आहे. बरेच जण छान पद्धतीने उत्तर देत आहेत. ओके, चला आता तुमचा या ठिकाणी वेळ संपलेला आहे. त्याचं उत्तर पाहूया आपण, तुम्ही दिलेलं उत्तर बरोबर येते का? ठीक आहे, चला आता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढण्यासाठी काय करावं लागेल, सर्वात अगोदर आपण काय करू, याच्या ज्या रेषा आहेत या, या कडीकडीच्या यांचं निरीक्षण करू. ठीक आहे, तर पहा इथं क्रॉस लाईन आहे म्हणजे हे ऑप्शन तर आपला कॅन्सल झाला, इकडं या साईडला हे ऑप्शन कॅन्सल झाला. पहा तीन आणि चार या दोघांपैकी एक उत्तर येणार आहे आपलं. ठीक आहे, तर आता काय येणार आहे ते पाहूया. आता आता इथं उजवी बाजू डार्क आहे, डावी कशी आहे, डार्क नाही, तर याचं उलट होईल, म्हणजे ही बाजू डार्क केलेली डाव्या बाजूला जाते आणि ही उजव्या बाजूला जाते, असा ऑप्शन क्रमांक आपल्याला दोन्हीमध्येही पाहायला मिळतो. ठीक आहे, चला पुढे. तर आता पुढे काय झालंय, आता उजव्या बाजूला डार्क नाही म्हणजे डार्क नसणारी बाजू डाव्या बाजूला जाणार आहे, तर ऑप्शन क्रमांक डी मध्ये आपल्याला ह्याचं उत्तर करेक्ट पाहायला मिळणार आहे. ज्यांनी ज्यांनी ऑप्शन क्रमांक डी दिला आहे त्या सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन चाळीस नंबरचा. चला तुमचा वेळ सुरू झालेला आहे, सोडवा. चला पटपट कमेंट करत राहा. चला ओके, चला वेळ संपलेला आहे तुमचा. आता याचं उत्तर पाहूया आपण काय आहे ते. ठीक आहे, तर पहा आता हे जे बाण आहे दोन, हे बाण इकडं उजव्या बाजूला त्याची दिशा आहे, तर उत्तर आकृतीत डाव्या बाजूला पाहिजे. कुठल्या बाजूला पाहिजे, डाव्या. ठीक आहे, चला काय नाव आहे तुमचं, चला नाव सांगा. चला आता हा जो आहे तो उजव्या बाजूला जाईल, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी मध्येच आपल्याला उत्तर त्या ठिकाणी डायरेक्ट पाहायला मिळते. तर कारण बाकीचे आकृतीमध्ये आपल्याला ते समजत नाही, म्हणजे या ठिकाणी इकडल्या बाजूला हा डार्क नाहीये आणि या दोन तर आधीच कॅन्सल झाले आहेत. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक डी ज्यांनी उत्तर दिलंय त्या सर्वांचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, चला सम्यक, हा चला सम्यकचं उत्तर बरोबर आलंय. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस. चला एक्केचाळीस मध्ये प्रश्न स्टार्ट झालेला आहे, सोडवा. चला उत्तर कमेंट करत राहा. चला बऱ्याच जणांची उत्तर बरोबर येत आहेत. ओके, तर पहा या ठिकाणी तुमचा वेळ संपलेला आहे. आपण या ठिकाणी तुमचा वेळ थांबवतो मी. आता पहा उत्तर काय आहे ते पाहून घ्या. अगोदर जर ह्या गोलचा विचार केला, गोलमध्ये आडवी रेषे, त्या ठिकाणी डाव्या बाजूला उजव्या बाजूला आहे. आता इथे उजव्या बाजूला पण उभी रेषा आली, म्हणजे ऑप्शन एक काय झाला आपला कॅन्सल झालेला आहे. त्यानंतर ऑप्शन दोन मध्ये पाहूया आपण. तर ऑप्शन दोन मध्ये काय झालंय, तर हा गोल या ठिकाणी अगदी बरोबर आहे, तीन मध्ये आहे, चार मध्ये पण आहे. चला पुढे आता ही मधली आकृती पाहूया. आता मधल्या आकृतीचा हा भाग डार्क आहे, लक्षात येतोय. आता हे या ठिकाणी जर आरशातील प्रतिबिंब केलं तर हा भाग या ठिकाणी बघा, इथं लक्षात घ्या, इथं सांगतोय तुम्हाला, हा इथला भाग कुठे जाणार आहे तर या साईडला जाईल, इथं कुठेतरी असा. ठीक आहे, तर अशा पद्धतीची असणारी आकृती आपल्याला ऑप्शन क्रमांक बी मध्ये नाही आणि डी मध्ये पण पाहायला मिळत नाही. ऑप्शन क्रमांक सी हे उत्तर आपलं अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला ओके सी नंबर. चला नेक्स्ट क्वेश्चन. तर पहा नेक्स्ट क्वेश्चन आहे बेचाळीस. तर पहा बेचाळीस नंबरचा प्रश्न स्टार्ट, तुमचा वेळ चालू झालेला आहे, सोडवा. ओके, चला वेळ संपलेला आहे आपला. तर या ठिकाणी तुमचं उत्तर येते का ते चेक करून घ्या. आता आता पहा या ठिकाणी एक्स आणि वाय ऍक्सिस खाली आलेला आहे, म्हणजे खालील बाजूला आले. आता हे सहा असे इथं, तर या ठिकाणी हे सहा जर आपण पाण्यातील प्रतिबिंब केलं तर हे कशासारखे दिसणार आहेत आपल्याला, तर हे उलटा नऊ असल्यासारखे दिसणार आहेत. तर ऑप्शन क्रमांक ए, बी आणि सी मध्ये पाहायला मिळते. ऑप्शन क्रमांक डी आपलं कॅन्सल होईल. इथपर्यंत लक्षात आलंय. ओके, चला आता पहा, पुन्हा हे चार तर पहा हे चार जे आहेत, चारच्या हा जो आपण ही लाईन म्हणू, ही ही लाईन या ठिकाणी उजव्याच बाजूला राहील, कारण अशी आकृती येणार आहे. तर इथं डाव्या बाजूला राहील, म्हणजे हा ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल होईल. परत आता दोनचं पाहूया. दोनचा हा भाग जो आहे खाली जाईल आणि ही रेषा वरची बाजूला येईल. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे दोन. दोन ज्यांनी लिहिले त्या सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला ऑप्शन पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, स्क्रीनवर प्रश्न दिसतोय आणि तुमचा वेळ या ठिकाणी सुरू झालेला आहे काउंट. चला सोडवा. सी, चला सम्यक सी उत्तर. ठीक आहे, तर आता पाहूया आपण त्रेचाळीसचं उत्तर. वेळ संपलेला आहे. या ठिकाणी पहा काय करायचं, हा जो या ठिकाणी गोल दिसतो तो आपला उजव्या बाजूला जाईल, तर उजव्या बाजूला जाईल, पण ही जे सात आहेत हे पण फिरणार आहेत, म्हणजे ऑप्शन एक कॅन्सल, दोन मध्ये आपल्याला पाहायला मिळेल, त्यानंतर बाकीच्या ऑप्शन मध्ये पाहायला मिळत नाही. पहा या ठिकाणी त्रेचाळीसचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. बाकीचे ज्यांनी कोणी सी उत्तर दिलेले आहे तीन नंबरचं ते करेक्शन करून घ्या. चला ओके, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, परत तुमचा या ठिकाणी वेळ स्टार्ट झालेला आहे. तर पहा या ठिकाणी तुमचा वेळ सुरू, सोडवा. चला बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. ठीक आहे, द्या लक्ष. सर्वात अगोदर आपण या डी चा विचार करूया. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी डी आहे, पण या ठिकाणी डी च्या या साईडला अशी रेष आहे, म्हणजे हा कोन असल्यासारखा आहे. तर ऑप्शन क्रमांक बी कॅन्सल येत नाही, सी नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन. तर पहा या ठिकाणी या क्वेश्चनचं उत्तर पाहण्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी एक आपली बॅच आहे, त्या बॅच विषयी माहिती देतो. तर आपण काय करायचं, सर्वात अगोदर तुम्हाला Navodaya mission ॲप जर डाउनलोड केलं तर त्याच्यावर पाच मॉक टेस्ट पाच मॉक टेस्ट या ठिकाणी तुम्हाला फ्री मिळणार आहे. कशा फ्री टेस्ट.
तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा या पाच टेस्टसाठी चार्ज लागणार नाही, फक्त तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन Navodaya mission app download करायचे. ठीक आहे. आणि जर तुम्हाला गणिताचा किंवा मग नवोदय परीक्षेचा राहिलेल्या वेळेत जर खूप सराव करायचा असेल तर आपली बॅच आहे प्ले स्टोअरच्या हे Navodaya mission ॲपवर डाउनलोड करायचं. दोनशे नव्याण्णव मध्ये त्यामध्ये पूर्ण सिलेबस कव्हर केलेला आहे. व्हिडिओ फक्त दहा ते पंधरा मिनिट त्याच्या आतच व्हिडिओ आहे प्रत्येक स्वाध्यायाचा आणि खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला याची उत्तरं त्या ठिकाणी दिलेली आहेत. जर तुम्हाला फास्ट रिव्हिजन पाहिजे असेल तर ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे, चला आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक आपला पंचेचाळीस सुरू आहे. ठीक आहे, तर पहा प्रश्न क्रमांक पंचेचाळीस. चला तर प्रश्न क्रमांक पंचेचाळीस स्क्रीनवर. चला हा प्रश्न सोडवण्यासाठी परत तुम्हाला या ठिकाणी वेळ सुरू झालेला आहे आपला, सोडवा, कमेंट करा उत्तर. चला ओके, सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, वेळ समाप्त. तर पहा याचं उत्तर काय ते ते आपण पाहूया आता. ठीक आहे, तर आता ही आकृती पाहताना आपल्याला या ठिकाणी आकृतीचा एवढा पार्ट आपण अगोदर अर्धा पाहूया. हा आहे डाव्या बाजूला, येणार उजव्या बाजूला. कुठे कुठे आहे? ऑप्शन एक मध्ये आहे, दोन मध्ये आहे, तीन मध्ये नाही आणि चार मध्ये नाही. ठीक आहे, चला आता या दोन पैकी एक उत्तर येईल. आता ही जी क्रॉस लाईन आहे, तुम्हाला मी कालही सांगितलं होतं, अशी जी क्रॉस लाईन असते अशी, ती या ठिकाणी कशी होत असते या पद्धतीने. तर पहा इथं झालेली का ऑप्शन दोन मध्ये नाही झाली, म्हणजे ऑप्शन एक हे आपलं उत्तर करेक्ट असणार आहे. ठीक आहे, ज्यांचं ज्यांचं उत्तर ए आहे त्यांचं सर्वांचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, आता पहा आरशातील प्रतिबिंब किंवा प्रतिमा, त्यालाच आपण मिरर इमेज म्हणतो. यामधील आपण आज पंचेचाळीसव्या प्रश्नाला या ठिकाणी थांबूया. पहा अजूनही जर तुम्ही प्ले स्टोअरला जर जाऊन Navodaya mission app download केलं नसेल तर डाउनलोड करा, जेणेकरून त्यामध्ये तुम्हाला पाच पेपर जे की पूर्ण सिलेबसवर असतील अगदी फ्रीमध्ये सोडवायला आहेत, कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी चार्ज नाही. आपला स्कोर चेक करा आणि आपण कुठपर्यंत अभ्यास केला आहे ते एकदा तुम्ही चेक करून घ्या. चला आता आपण भेटणार आहोत उद्या याच वेळेला, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.